अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र सुनील दया जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रभाकर भाऊ डॉक्टर हिट्टी भाडगावचे आपले परिवार या ठिकाणी ज्यांनी अतिशय चांगलं भाषण केलं आणि लोकांमध्ये एक आणि ओठावर एक असणारा असा संजीव अंगा केली उपस्थित सर्व घटक पक्षांचे आमचे अध्यक्ष उपस्थित सर्व मंडळी तरुण मित्र बंधू पत्रकार मित्रांनो या उमदीच्या सभेनं आजच या जिल्हा परिषद गटाचं लीड किती आहे ती दाखवून देणारी आमची सभा दोन दिवसापूर्वी इथं आपले उमेदवार एक आले होते आणि त्यांच्या सोबत माझे आमदार होते ते ना। होते त्या उमेदवारांनी इथं काही भाषण केलं मागच्या पंचवार्षिकच्या वेळेला ते उघडले होते पाच वर्षानंतर पुन्हा आता उभा राहिलेत आणि आता आपल्याला सांगतायत की त्यांना अन्याय झालाय निवडून द्या <laughs> त्यांच्या घरात चाळीस वर्ष खासदार चाळीस वर्षामध्ये त्यांनी काय केलं किती विकास दिले आपला कोणती कोणती कामं केली हे एकदा त्यांनी सांगावं या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकांची दिशाभूल करण्याचा धंदा त्यांनी बंद केला पाहिजे त्यांच्या साथी राखून गेले तर आपले माझे आमदार विलासराव जगताप मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की माणसांनी वैठणी आल्यानंतर कसं होत हे ते विलासराव जस्ताल यांच्याकडे बघून आयुष्यामध्ये तीस पस्तीस वर्ष लोकांनी तुम्हाला प्रेम दिलं तुमच्या पाठीशी लोक उभा राहिले तुमचं बोलणं राहणं लोकांनी सगळं लो सहन केलं पण ज्यावेळी अति होत तिथं माणसं माती करत अतिशयची माती झालेली आपण सगळी मंडळी ठीक <laughs> आहे माझ्यावर तुम्ही बोललात त्याला जनता जनार्दन निश्चितपणाने उत्तर दिली सात तारखेनंतर जे बंद मशीन मध्ये झालेले मतदान आहे ते उद्याच्या चार तारखेला त्याच्या पुढच्या या आपल्या भाऊसाहेब महाराजांच्या आशीर्वादा आणि या जनता जनार्दन जनतेच्या आशीर्वादाने अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला या निमित्ताने लागणार आहे मी मोदी साहेबांच्या विषय फार बोललं पाहिजे असं नाही मोदी साहेबांनी ऐंशी कोटी लोकांना अन्न देण्याचं म्हणजे मोफत धान्य देण्याचं काम गेले तीन वर्ष साडेतीन वर्ष सुरू आहे गरीब माणसाला त्याचा हातभार लागला पाहिजे गरीबीतनं तो वर आला पाहिजे त्याला व्हायला चांगलं घर मिळालं पाहिजे त्याच्या घरात उजव्याला गॅस आला पाहिजे शौचालय आलं पाहिजे मिळणारे पैसे हे त्याच्या खात्यावर गेले पाहिजे या सगळ्या सुविधा आपल्यासाठी त्यांनी केल्या पूर्वी आपण बघत होतो एखादा अनुदान आलं तलाठी असेल ग्रामसेवक असेल काय करत होतो जर आठवा तुम्ही पण दहा वर्षापूर्वी काय पैसे मागायचे भ्रष्टाचार व्हायचा गरीब माणसांना त्रास न्यायचा त्याच्या नरड्याला नट लागायचं हा सगळा धंदा मोदी साहेबांनी बंद केला काय मोदी साहेबांच मोदी साहेबांच संध्याशी बुद्धीन जीवन आहे त्याचा भाऊ आज एक रेशमीच दुकान चालवतो ना भाऊ त्या पुतणे ना भाचा ना नावना ना पाहुणा कोणालाही तिथे एंट्री नाही फक्त देशसेवा निस्वार्थीपणाने करणं एवढं मोदी साहेबांच काम आहे तुम्ही बघितलं असेल किती मोठ्या प्रमाणामध्ये देशाची प्रगती या निमित्तानं आपल्याला दिसून येते या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे मगाशी माझे मित्र एक आपले मेजर या ठिकाणी त्यांनी भाषण सांगितलं आमच्या हातामध्ये बंधू होत्या हा। पण आम्हाला फायरिंग करता येत एक म्हण आहे जिसका सेनापती अच्छा उसकी सेना अच्छा मोदी साहेबांसारखा प्रधानमंत्री आहे गोळीबार झाला पाकिस्तान मध्ये जाऊन शेकडो अभिनेत्यांचा खात्मा केला त्याला नरेंद्र मोदी म्हणतात एक केलं मिलिटरी आपली इतकी पॉवरफुल आहे चायना सारखं बलाटेर राष्ट्र सुद्धा आपल्याला घाबरत हे सगळं मोदी साहेबांचं पाठवलं आहे आणि आपली मित्र अतिशय या ठिकाणी देशाच्या सीमेंच संरक्षण करते म्हणून आपण या ठिकाणी शांत झोपू शकतो मला आपल्याला विनंती करायची आहे की जी माणसं मत मागायला येतात चाळीस वर्षामध्ये त्यांनी काय काम केलं हा अश्व विचारला पाहिजे माझ्यावर काही टीका सुरू आहेत सात तारखेनंतर त्या गोष्टीचा आपण निश्चितपणानं बघू आणि आज सांगतो तुम्हाला की तुमच्या जिल्हा परिषद अतिशय चांगल्या पद्धतीचे नीट तुम्ही सगळ्या मंडळींच्या मिळेल या नची संख्या सांगती पंचकृषीतून आलेली सगळी गावं या ठिकाणी अतिशय ताकदीने आलेली आहेत उद्याच्या सात तारखेला कमला समोरचं बटन दाबा